तुम्हाला जर मंगळवारचा उपवास करायचा असेल तर मंगळवारच्या उपवासाविषयी श्रद्धा आहे. हे व्रत शक्ती, धैर्य, सन्मान आणि प्रयत्न वाढवणारे मानले जाते. हे व्रत केल्याने बजरंगबली प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर करतात. तसेच हा उपवास केल्याने आपण सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून आणि नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहतो असेही मानले जाते. हनुमानजींचे व्रत केवळ मंगळवारीच का केले जाते यामागचे कारण असे. मंगळवार हा हनुमानाचा दिवस का मानला जातो? मित्रांनो, पौराणिक मान्यतानुसार आणि स्कंद पुराणात सांगितलेल्या संदर्भानुसार हनुमानाचा जन्म मंगळवारी झाला. या कारणास्तव हा दिवस त्याच्या उपासनेसाठी समर्पित आहे. या दिवशी उपवास ठेवल्याने जीवनातील सर्व प्रकारचे त्रास नाहीसे होतात. या कारणास्तव हनुमानजींना संकटमोचन असेही म्हणतात. मंगळ ग्रह सुद्धा हनुमानाशी संबंधित आहे, म्हणूनच मंगळवारी हनुमानजीची पूजा केली जाते. या दिवशी उपवास करून सुंदरकांडचे पठण केल्यास मंगळाचे अशुभ परिणामही दूर होतात. मित्रांनो, उपवासात या नियमांचे अनुसरण करा. मंगळवारच्या या व्रतात शुद्धतेची अत्यंत काळजी घेतली जाते. पूजेच्या वेळी मन भटकू देऊ नका. शांत मनाने परमेश्वराचे ध्यान करा. मंगळवारी उपवास ठेवल्यास मीठ खाऊ नये. तसेच कोणतीही गोड वस्तू दान केली तर ती स्वतः खाऊ नका. मंगळवारच्या व्रत करताना चुकूनही काळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे घालू नका. या दिवशी लाल कपडे घालणे चांगले. उपवास करणाऱ्याने दिवसातून एकदाच खावे. व्रत कधीपासून सुरू करावे? मित्रांनो, मंगळवारी व्रत करायचे असेल तर कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पहिल्या मंगळवारपासून ते सुरू करणे चांगले मानले जाते. मनात धरलेल्या कोणत्याही इच्छेसाठी हे उपवास सुरू करायचे असल्यास एकवीस किंवा पंचेचाळीस मंगळवार नियमित उपवास करावा. असे केल्याने तुम्हाला इच्छित परिणाम मिळेल. एकवीस किंवा पंचेचाळीस मंगळवार उपवासानंतर त्याचे उद्यापन करावे. ब्राह्मणांना भोजन देण्याबरोबरच या दिवशी दानही केले पाहिजे. स्त्रिया हे व्रत करू शकतात का? मित्रांनो, हनुमानजींच्या पूजेबद्दल अनेकदा महिलांच्या मनात शंका निर्माण होतात. परंतु पुराणात असे सांगितले गेले आहे की महिला देखील बजरंगबलीची पूजा आणि उपवास करू शकतात. कोणत्याही शास्त्रात असे लिहिलेले नाही की महिलांनी हनुमानजीची उपासना करू नये. केवळ महिलांनी हनुमानजीला लाल वस्त्र अर्पण करू नये, कारण हनुमानजी हे आजीवन ब्रह्मचारी होते. जर मासिक पाळीच्या दरम्यान मंगळवार आला तर महिलांनी उपवास ठेवू नये.